पावसाळ्यात होणाऱ्या आपत्ती टाळण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी आत्तापासूनच आपत्ती निवारण आराखडा तयार करावा. तसंच सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी प्रादेशिक आपत्ती नियंत्रण कक्ष उभारावेत. तसंच संभाव्य आपत्तीच्या अनुषंगानं प्राथमिक उपाययोजनांसंदर्भात प्रशिक्षण सत्र आयोजित करावेत, अशा सूचना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या बैठकीत देण्यात आल्या आहेत. मान्सून कालावधीत उद्भवणाऱ्या संभाव्य आपत्तीच्या अनुषंगानं उपाययोजना करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात नुकतीच बैठक घेण्यात आली. यावेळेला जिल्ह्यातील सर्व यंत्रणांना संभाव्य आपत्तीच्या अनुषंगानं पूर्वतयारी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. मान्सून काळात जिल्ह्यात कोणतीही आपत्ती घडू नये यासाठी सर्व यंत्रणांनी सज्ज राहावं, तसंच संभाव्य आपत्ती निवारणासाठी आराखडा तयार करण्याचे निर्देश देण्यात आले. पावसाळ्याच्या कालावधीत पावसाची आकडेवारी नोंदवण्यासाठी पर्जन्यमापक यंत्र सुव्यवस्थित ठेवणं, दैनंदिन पर्जन्यमानाची आकडेवारी गोळा करणं, आपत्ती नियंत्रण कक्ष सुरू ठेवावं, धोकादायक पूल, रस्त्यांची कामं तातडीनं पूर्ण करावेत अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. मान्सून कालावधीत साप, विंचू दंश यावरील प्रभावी औषधांचा साठा उपलब्ध करावा. साथीच्या रोगांवरील उपाययोजना करण्यासाठीही औषधं, लसींचा साठा पुरेशा प्रमाणात ठेवण्यात यावा. जनावरांना होणाऱ्या आजारांसाठी लागणारं औषध उपलब्ध होतील याची दक्षता घेण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. रेल्वे विभागाने महापालिका समन्वयानं नालेसफाई, गटारांच्या सफाईची कामं वेळेआधी पूर्ण करावीत. महापालिका, नगरपालिकांनी त्यांच्या हद्दीतील धोकादायक, अतिधोकादायक इमारतींची माहिती तयार करून आवश्यक ती कार्यवाही करण्याच्या सूचना यावेळेला देण्यात आल्या.